कंधार तालुक्यातील गवळे हे प्रकरण तसं बघितलं तर जुनं प्रकरण आहे. आधी अगदी 2013पासून या गावामध्ये जातीवाद्यांचा येथील दलित समाजावर अत्याचार होत होत आलेला आहे. 2009ला एक जागा अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीसाठी, महापुरुषांच्या जयंतीसाठी या समाजाला देऊ केली होती. ती जागा रितसरपणे ग्रामपंचायतीला नमुना नंबर 8ला लावलेली असताना जाणीवपूर्वक काही राजकीय विरोधात असलेल्या जातीयवाद्यांनी ह्या प्रकरणाला कलाटणी देऊन काल हा प्रसंग घडवला आणि या ठिकाणी पोलिसांना या ठिकाणी एक पुतळा अण्णाभाऊ साठेचा त्या ठिकाणी बसवण्यात आला होता. तो पुतळा पोलीस प्रशासनाने अतिशय म्हणजे अवमानक जन्य पद्धतीने काढून घेतला आणि याला विरोध करणाऱ्या तिथल्या समाजावर, अगदी महिलावर आणि तिथल्या नागरिकावर अमानुष असा लाठी हल्ला केलेला आहे. या ठिकाणी एक 101 नागरिक असतील, त्याच्यामध्ये 20-25 महिला आणि एक 50 एक पुरुष मंडळी असतील. अशा वेळी पोलीस प्रशासनाने अगदी मोठा फौजफाटा नेऊन त्या गावामध्ये दहशत निर्माण करण्याचं काम केलं आणि त्या ठिकाणी लाठीचार्ज केला. अतिशय क्षुल्लक असणाऱ्या या प्रकरणाला ज्या ठिकाणी गावकऱ्यांनी बॉन्ड पेपरवर या ठिकाणी आमचा वाद मिटला असं म्हटल्यानंतर काही राजकीय लोकांच्या सांगण्यावरून या प्रकरणाला वेगळं वळण देण्यात आलं आणि या गावातील दलित समाजातील महिलांना आणि पुरुषांना अतिशय बेदम अशी मारहाण, लाठीचार्ज या ठिकाणी करण्यात आला आहे. या घटनेचा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही निषेध करत आहोत.
अण्णाभाऊ साठेंचं नियोजित स्मारक आहे आणि तिथंच मंदिर पण आहे आणि याच्यावरून गेले 10-11 वर्षापासून जागेवरून त्यांचा वाद होता आणि त्या वादाच्या अनुषंगानं अण्णाभाऊ साठेंची जयंती साजरी झाल्यानंतर 1 तारखेच्या पहाटे त्या ठिकाणी अण्णाभाऊ साठेंचा पुतळा उभारण्यात आला. त्यावर काही जणांनी आक्षेप घेतला आणि त्यावरून मग पत्र दिल्यानंतर संबंधितांना त्या ठिकाणी अतिक्रमण काढून टाकण्याबाबत विनंती केल्यानुसार प्रशासनाने त्यानुसार पोलीस बंदोबस्त देण्यात आला आणि पुतळा काढून घेतल्यानंतर पोलीसवर दगडफेक झाली. त्यामध्ये हेड कॉन्स्टेबल गोमटे जखमी झाले आणि ते जखमी झाल्यानंतर पोलिसांनी स्वसंरक्षणार्थ सौम्य बळाचा वापर करून 5 आरोपींना अटक केलेला आहे आणि पोलिसांचा त्या अनुषंगाने तपास चालू आहे. पोलीस स्टेशन कंधारला गुन्हा दाखल झालेला आहे आणि आजच आरोपी MCR झालेले आहेत 5. इतर आरोपींचा शोध चालू आहे. तर पोलीस प्रशासनातर्फे सर्वांना विनंती करण्यात येते की कोणीही आपणवर विश्वास ठेवू नका, सामाजिक तेढ निर्माण करू नका. पोलीस आपल्या पाठीशी आहे आणि आम्ही गुंडांना जरा बसवणार आहोत. आम्ही कायदेशीर प्रक्रिया पार पाडून जे समाजकंटक आहेत त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करणारच आहोत. बाकी सर्व जनतेला शांतता राखण्याचं मी या ठिकाणी आवाहन करतो.